विरजण कसं लावायचं हे बघणार आहोत. ही 15 दिवसाची साय आहे बरं का. पातेल्यात काढून घेतेय. साय अजिबात पिवळी नाहीये कारण मी ही डीप फ्रीज मध्ये ठेवते. साईला विरजण लावूयात. बारीक गॅसवर साय गरम करू. दही फेटून घेऊ. साय कोंबट होईपर्यंत ढवळायची. एक महत्वाची गोष्ट, साय कोंबट झाली आहे का नाही हे बोट घालूनच बघायचं, कारण चमच्यात घेऊन चमच्यातलं टेम्परेचर आणि इथलं टेम्परेचर फरक पडतो. साय कोंबट झालेली आहे, गॅस बंद करूया. फेटलेलं दही साईत मिक्स करू. आता विरजण लागायला 5 ते 6 तास लागतील. झाकून ठेवूयात. आता आपण बघूयात कसं विरजण लागलंय ते. छान लागलंय ना? आपण पाणी घालूयात म्हणजे आणखीन व्यवस्थित फिरेल. आता आपण लोणी काढूयात. वाव, किती छान पांढरं शुभ्र लोणी झालंय बघा. सोपी पद्धत लोणी करायची. एन्जॉय.